टोलवर आता कॅश घेतली जाणार नाही. FASTagमधूनच तुम्हाला पैसे भरावे लागणार. 1 मे 2025 पासून हा निर्णय लागू झालेला आहे. याचा अर्थ तुम्ही असा घ्यायचा नाही की FASTag तिथून बूथ बंद होणार, बूथ राहणारच. FASTag तुम्हाला कंपल्सरी आहे, तो गाडीवर तुमच्या असलाच पाहिजे. FASTagमधूनच तुमचे पैसे कट होणार आहेत. तर लक्षात घ्या, सॅटेलाईट टोल आता इथून पुढं लागणार अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित केल्या जात होत्या. आत्ता सध्या तरी या बातमीमध्ये कोणताही दम नाही. तर आता तुम्ही लक्षात घ्या, पूर्वी जसा तुम्ही टोल भरत होता, पूर्वी जसे पैसे कट होत होते त्याच पद्धतीनं पैसे कट होतील. त्यामुळे काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. सॅटेलाईट टोल अजून लागू झालेला नाही. टोलवर कॅश मात्र घेतली जाणार नाही. टोलवरती तुम्हाला आता ऑनलाईन पे करावं लागेल. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला असेल तर हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब, एक शेअर माझ्यासाठी खूप ऊर्जा देऊन जातो, कारण मी तुमच्यासाठी खूप कष्ट घेतो व्हिडिओ बनवण्यासाठी. मलासुद्धा काहीतरी ऊर्जा मिळाली पाहिजे या भावनेतून एक फक्त सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि एक शेअर करा. आजच्यासाठी thank you.